Hey guys, good morning. तर आज आहे सॅटरडे आणि आज आपल्याला आहे सुट्टी. तर आज आपण आलोय ग्राउंडवर कार्डिओ करण्यासाठी. तर थोडासा उशीर झाला आहे, सुट्टी असल्यामुळे मी सकाळी अलार्म लावलेला नाही. संध्याकाळी झोपताना म्हटलं सकाळी निवांत उठूया, असं पण आपल्याला सुट्टी आहे. तर मग उठलो मी आठ वाजता, फ्रेश वगैरे झालो आणि तर आता आपण आलोय ग्राउंडवर. आता वाजले साडेनऊ. आता दोन तास आपण ग्राउंडवर कार्डिओ करणार आहे, पळणार आहे, चालणार आहे आणि ॲप्सचा पण आपण workout करणार आहे. तर चला मग चालू करूया.
तर मित्रांनो, माझ्या workout ची सुरुवात ही नेहमी बॉडी स्ट्रेचिंग असते. मी पहिल्यांदा फुल बॉडी स्ट्रेचिंग करून घेतो व्यवस्थित, कारण बॉडी स्ट्रेचिंग हा खूप मोठा पार्ट आहे workout चा. तुम्ही डायरेक्ट घरून गेले आणि workout चालू केला तर त्याचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो, कारण जर तुम्ही प्रॉपर बॉडी स्ट्रेचिंग नाही केली तर तुम्हाला त्याचा त्रास जाणवतो की तुमचे मसल पिचकू शकतात किंवा तुम्हाला हात वगैरे स्लायडिंगचा इश्यू होऊ शकतो. त्यामुळं प्रॉपर बॉडी स्ट्रेचिंग खूप गरजेचे असते किंवा तुमचे मसल असे पिचकणे किंवा दुखणे असा इश्यू तुम्हाला कधीही जाणवणार नाही. बॉडी स्ट्रेचिंग करून घेतल्यानंतर मी चालू केले जोर आणि डिप्स. जोर आणि डिप्सचे तीन तीन सेट मारून घेतले, दहा दहाचे तीन तीन असे व्हॅरिएशन मारून जोर आणि डिप्स संपवले. जोर आणि डिप्स झाल्यानंतर मी मारल्या सपाट्या. तर सपाट्या मला खूप आवडतात, मी नेहमी मारण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जे workout च्या अगोदरचे जे बॉडी स्ट्रेचिंग असते त्याच्यामध्ये मी जोर, डिप्स आणि सपाट्या आणि बैठका ह्या माझ्या समाविष्टच असतात. त्याच्यानंतरच मी वेटलिफ्टिंग करतो. तर मी सपाट्या मारल्या. सपाट्यानं खूप जास्त दम भरतो, तुम्ही पण कधी मारून बघा, खूप जास्त फॅट बर्न होते. सपाट्या मारल्या. सपाट्या मारल्यानंतर मग मी केला ॲप्सचा workout. आज ॲप्सचा workout मी भरपूर केला आणि मी स्क्वॉट पण खूप जास्त मारल्या. आणि स्क्वॉट झाल्यानंतर मग workout संपवताना मी शेवटला चालू केली रनिंग. ॲक्च्युली मी वॉकिंग पण केली होती, पण शेवटला मी रनिंग केली, कारण पहिल्यांदा जर रनिंग केली तर नंतर workout ला एनर्जी राहत नाही.
तर गाईज workout झालाय, जवळजवळ सात किलोमीटर वॉकिंग केले, थोडंसं मधून मधून पळलो पण आणि वॉकिंग पण जास्त केले. तर आणि ॲप्सचा पण आपण आज workout केलाय. तर जवळजवळ आजचा कार्डिओ आणि abs workout आपण संपवलेला आहे. तर आता आपण चाललोय घरी. चला मग जाऊया, आफ्टर workout ची मील तुम्हाला मी दाखवतो.
तर आपण आता ह्याच्यात दूध ओतून घेऊया. आपण ह्याच्यात अडीचशे एम एल दूध ओतून घेतलेलं आहे. तर आता शेवटची स्टेप, ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहे आपला एक स्कूप वे protine. तर हा झाला आपला एक स्कूप वे protine. त्याच्यातून आपल्याला जवळजवळ चोवीस ग्रॅम protine भेटून जाईल आणि बाकीचे पाच ग्रॅम आपण बाकी सगळ्यातनं पकडले. असा हा तीस ग्रॅम प्रोटीनचा शेक बनतोय. तर आता हा आपण थोडासा शेक करून घेणार, जेणेकरून हे प्रॉपर मिक्स झालं पाहिजे.
तर हे बघा, प्रॉपर चॉकलेट कलर याला आलेला आहे. हा protine जो आहे हा चॉकलेट फ्लेवर protine आहे. मी तुम्हाला एक सिप मारून टेस्ट सांगतो. मस्त टेस्ट, एकदम चॉकलेट मिल्क प्लेसारखी लागते. protine आहे, वे protine प्लस याच्यामध्ये आपण काजू, बदाम, मखना हे पण ॲड केलेलं आहे. तर या शेकमधनं जवळजवळ तुम्हाला तीस ग्रॅम protine भेटून जाईल. तर तुम्हीही तुमच्या आफ्टर workout च्या मीलमध्ये हा protine शेक ॲड करू शकता.
तर हे गाईज, आता बसलोय दुपारचा लंच करण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवतो मी काय खातोय. डाळीचं सूप बनवलेलं आहे, घट्टमुट्ट आहे बघा तुम्ही. ह्याच्यामध्ये मूग, मसूर, तूर अशा तीन चार डाळी टाकलेल्या आहेत, त्याचं सूप बनवलेलं आहे आणि थोडासा व्हाईट राईस आहे. तर ही आपली एकदम हेल्दी मील आहे. तर चला मग परदेशी जेवण करून घेतो. आपल्याला जायचं आहे बाहेर, आज आळंदीला चाललो आहे, त्यामुळं अंडी वगैरे काही सकाळपासून पण खाल्लेली नाही आहे. मिसेसला vlog बनवायचा आहे आळंदीचा, तर त्यामुळे आज तिकडे जाणार आहे. तर परदेशी जेवण करून घेतो, मग निघूया.
तर मित्रांनो, आळंदीला पोहोचलो. आळंदीला पोहोचल्यानंतर तिथे जे आपल्याला टिळा लावण्यासाठी जे लहान लहान मुलं येतात त्यांच्याशी थोडा वेळ बोललो. बोलून खूप छान वाटलं. दादा दादा म्हणत ते माझ्याकडे आले होते. त्यांना विचारलं मी, तुम्ही कोणत्या शाळेत शिकता, काय करता? तर त्यांनी मला सगळं सांगितलं की सकाळी आम्ही शाळेला जातो सात ते बारा आणि बारा नंतर आम्ही इथं टिळा लावायला येतो. आमचे आई वडील पण कामाला जातात. तर ऐकून खूप आनंद वाटला किंवा कारण एवढ्या लहान वयात त्यांना समजते की आपल्या आई वडिलांच्या कमाईवर आपलं घर चालत नाहीये, तर आपण पण कमवलं पाहिजे. तर मग मी त्यांना म्हटलं चला तुम्ही काय खाल्ले का? तर नाही म्हटले. नाही म्हटलं मी त्यांना एका हॉटेलात नेला आणि त्यांना वडापाव खाऊ घातला आणि मी निघालो पुढं दर्शन घेण्यासाठी. मंदिराच्या दिशेने गेलो, मंदिराचे vlog बनवले, मंदिरात गेलो, आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं. खूप जास्त गर्दी होती, त्यामुळं आतमध्ये गाभाऱ्यात जायचा चान्स नाही भेटला, त्यामुळं बाहेरून दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो निमगाव खंडोबा मंदिराकडे. आज वेळ होता तर आम्ही असं ठरवलं की निमगाव खंडोबा मंदिराचा पण vlog बनवायचा. आम्ही तिथे गेलो, तिथे जाऊन पण आम्ही खंडोबाचं दर्शन घेतलं. आज रविवार नसल्यामुळे तिथं गर्दी नव्हती, तर तिथं आम्हाला इझिली दर्शन अवेलेबल झालं. खंडोबा दर्शन घेतल्यानंतर आम्ही गेलो माझ्या सासरवाडीला घरी. तर तिथे गेल्यानंतर आम्हाला कळलं की बाळूमामाचे जे मेंढरं आहेत तर तिथं आलेली होती. तर मग आम्ही संध्याकाळी गेलो तिथं दर्शन घेण्यासाठी.
खूप जास्त गर्दी होती. आम्ही तिथं बसलो, आरती घेतली. आरती घेतल्यानंतर जागेवरच महाप्रसाद होता. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, खूप जास्त गर्दी होती. हा व्हिडिओ जो आहे तो मी काढला होता संध्याकाळी साडेनऊ दहा वाजता, तर तरी एवढी गर्दी होती. आम्ही दर्शन घेतलं, प्रसाद घेतला. मित्रांनो, मी फर्स्ट टाइम बाळूमामाची आरती घेतली होती आणि महाप्रसाद खाल्ला होता. तर ते इतिहास ऐकून खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही गेलो घरी. तर चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.